काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्याने सख्यानं? खूप दिवस झाले, एक आठवड्याच्या वर होऊन गेलं, स्वतःसाठी मी वेळच नाही काढला. म्हणून सकाळ सकाळ सानीला म्हणलं चल आपण डोंगरावरनं एक राऊंड मारून या. पाऊस पडल्यामुळे एवढं हिरवंगार वातावरण कसलं भारी दिसत होतं. पण आमची नवरी बाई होणारी म्हणजे होणारी नवरी बाई हो, नवऱ्यावर चॅटिंग करण्यातच बिझी होती. तिला निसर्गाशी काही घेणं देणंच नाही पडलं. कळलं कळलं थोड्या दिवसानं तिला पण कळलं निसर्ग चांगला दिसतोय का नवरा चांगला दिसतोय. अहो हे तुम्हाला माहिती आहे का, लहानपणी आम्ही शाळेत येताना ना असले होल दिसले ना थांबायचो तिथंच आणि ना कपड्याचा एखादा धागा तोडायचो आणि त्यात टाकायचो आणि त्यातनं एक असं ना किडा वर यायचा. पण ह्या वेळेला वर आलाच नाही. मला वाटते रुसला बिसला असणार आहे. अहो पटापट घरी गेलो, काम बीम आवरलं सगळं, परत नवीन घराकडे यायचं होतं ना. हो अहो जी काल नाही का भांडी माळ्यावरनं काढली आईनं मी, ती परत घासून पिसून चकाचक करून सगळी भांडी लावायची होती. पूजा जवळ आले ना हो म्हणून.
डब्यात डबं किती बघा की, साईज नुसार आहेत हा. माझ्या लग्नात पण असंच भेटतील.
बघा नवरीबाई लग्नाचं स्वप्न रंगवायला लागले. अहो हे माझ्या लग्नामधला डब्याचा सेट आहे. सहा डब्याचा सेट होता ना, एक डब्बा ठाण्याला ठेवला, पाच डबे गावाला आणलेले. मग ते प्लास्टिकमध्ये हाय तसेच होते ना. मला वाटलं हे पण तांबरले का काय, नाही का व उन्हामध्ये ठेवले प्लास्टिक मध्ये ठेवल्यामुळे ना असे तांबरल्या तांबरल्यासारखे झालेले. पण नाही, डब्याला काहीच म्हणजे एक पण टिपका नव्हता पडलेला. आता डब्बा घासायला नुकतीच सुरुवात केलेली, नुसतं झाकणच घासून झालेली, तोपर्यंत आमच्या पप्पांनी आणली स्प्राईटची बाटली. अहो नाही का संध्याकाळचा पाऊस पडतोय त्यामुळे ना सकाळचं एवढं गुदमरल्यासारखं होतंय ना, हवा गरम होतंय आणि एवढं घाम जातोय ना.
बाटली केवढी आणली, बुट्टी तरी आणली.
एवढी एवढीशी पप्पांनी आमच्या चिंडुकलीसारखी बाटली आणलेली, एवढी आता ते तिघांना पुरायची कशी. आता तर बारकी सासू म्हणते ग्लास भरून पाहिजे. मग काय त्या भांड्यातच पडलेली भांडी तीच घासली आणि त्यातच आम्ही पार्टी करायची श ठरवली. अहो तेवढा कामामध्ये टाइमपास चालतो ना, हसत खेळत काम केलं म्हणजे पटकन कळून येत नाही ना. त्यात आम्ही आज तीन तिगाडा कान बिगाडा होतो, म्हणजे काय फुलटू राडाच होणार होता काम करता करता. नुसतंच काम चालू झालेलं तर लगेच आमचा टाइमपास चालू झाला. कामात मदत करायला कोणी येत नाही, पण हे दोन माकडं लुडबुड लुडबुड करायला तेवढी येत होते. हे काय येन ते काय येन, पेप्सी पेन हे पे, नुसता टाइमपास माझा चाललेला. आजचा दिवस माझा नुसता कामात जाणार होता, माझं काही खरं नव्हतं. म्हणून माझा अवतार सकाळपासूनच बिघडलेला होता. आज तेल लावून चप्पू झालेली. एकतर आमची होणारी नवरी बाई एक दिवस काय एक मिनिट पण मला सोडत नव्हती. सगळ्यांना नीलमच पाहिजे, कापूनच घ्या. सगळ्यांचा आवडता प्राणी nilam झालेला आहे. प्राणी नाही हो, मी मनुष्य आहे. माझ्या पुढे एवढं काम पडले त्याचं मी करू काय? आता तर गंमतच झाली. ह्या लोकं परत गेले पुढच्या दरवाजापुढं. आमच्या मोठं जांभळीचं झाड आहे, त्याची जांभळीच तोडून आणली. परत दहा पंधरा मिनटं काम केलं, परत आम्हाला फुल स्टॉप लागला, परत एकदा टाइमपास झाला. आज काय माझी भांडी घासून होतात आहे का नाही देव जाणे.
माझा खूप चांगला आहे. काय झालं.
कसला टाइमपास झालाय बघा, अर्धा तास. त्यात सगळेजण बोलतात ते माझी जीभ जर रंगले का तुझी जीभ रंगले. त्याच्यामध्ये आमची स्वामीला आमची आई पण, अहो सासूबाई पण होती, त्यांची पण जीभ चांगली जांभळी जांभळी झालेली. आज काय फुलटू मज्जा, ताजी ताजी जांभळं खायला भेटलेली बघा. एकदाची कधीच नव्हती उडी बघा, भांडी घासून झाले ती उडी बरं का, अजून लय पडले ती लय म्हणजे. हे बघा बुंडुकलं, बुंडुकलं काय चंबू बोलतात आमच्याकडे, चंबुकलं. हे मला माझ्या आजीनं दिलेलं होतं. अहो अजून डबे कुकर शुकर सगळं काय काय घासायचं होतं. त्यात ही घम्याली पण दोन निघाली. माझ्या लग्नातलीच आहे ती सगळी. अहो सगळी ए टू झेड नव्याण्णव टक्के भांडी माझ्या लग्नातलीच आहे ती. आई एक टक्का आमच्या आईची पण घेतलेली आहे ती. अहो लय भारी वाटत होतं नवीन नवीन भांडी घासायला, जास्त वेळ नव्हता लागत पण मज्जा पण होती. पण कंबर माझी एवढी दुखायला लागलेली ना, कारण का आमचं नवीन घर होतं आणि नवीन घराची लादी एकदम थंडगार असल्यामुळं ना पायाचं गोळं जबरदस्त दुखायला लागलेलं. त्यामुळे काम होता होता माझं तोंड एवढं उतारलेलं ना, बारा वाजलेले पाक माझ्या तोंडाच्या.
घामाला घे ना.
हो मंडळी, तुम्ही मला प्रश्न विचार, तुझ्या जाऊबाईचं घर दाखव, जाऊबाईचं घर दाखव. अहो मंडळी, आमचं पूर्ण घर एकच आहे, आमच्या घराची वाटणी नाही झालेली, आम्ही एकत्र राहतो. हां, मुंबईला आम्ही वेगवेगळे राहतो पण गावचं आमचं एकच आहे. फक्त फ्युचर प्लॅनिंग म्हणून एका घरामध्ये दोन किचन करून ठेवलेले आहे आणि पूर्ण घराची साफसफाई मी, आई आणि आमचे दीर आम्ही तिघांनी मिळून केलेले आहे. कसले पण तुम्ही प्रश्न काय विचारता हो, आमचं कुटुंब एकत्रच आहे, आमच्यामध्ये कसलेच वाद नाही आहेत. आपल्या दक्षूची सायकल खराब झालेली ती सरळ करून आणली आणि ओमकारनं परत एकदा ताजी करवंद, म्हणजे काय आज मला जांभळं पण खायला भेटली आणि करवंद पण खायला भेटली. संध्याकाळचं वातावरण कसलं जबरदस्त झालेलं, आबाळ भरून आलेलं होतं, पाऊस कधी पण पडू शकतो. तुम्ही पण मोरचा आवाज ऐकला ना, तिकडे ना लांब दोन मोर आणि मोरणी होते. आता व्हिडिओ मा एवढा फोकस जास्त नाही की तुम्हाला दाखवलं असतं, पण खूप छान वाटत होतं त्यांना बघायला. नंतर येऊन आम्ही माझ्या जाऊबाईकडे बसली. अहो त्यांच्या मांजरणीला ना दोन पिल्लू झाले, पण तिची आई एवढी आगाऊ आहे ना, एका पिल्लूला मी घेतलेलं एवढं छोटं छोटं शुनुलं शुनुलं एवढं गोड गोड होतं ना, पण ती आगाऊ आई त्यांची, शेवटी आई ती काळजी करणारच ना. कसं गो ते पिल्लू तोंडात असं पकडते आणि बरोबर त्यांच्या घरट्यात नेऊन ठेवते. ए म्हणे कसली नालायक आहे कुचकी, ए कसली घेऊन गेली बघ ती तोंडात घेऊन लागली.
वाव कसलं क्यूट आहे.
म्हणे कसलं लटकं कसलं ग भारी ते म्याव म्याव करत होतं. मला त्याला घेऊ वाटत होतं, पण मनी एक मिनिट ठेवून देत नव्हती. असं आणलं की तसं उचलून घेऊन जात होती. असल्या आर आळवारी आलवारीच बोलतात ना, कसलं घेऊन जात होती. तिच्यासाठी बघा ते घरटं केलेलं आहे, त्यात नेऊन ठेवून त्यांना आम्ही हात लावलो ना परत त्या पिल्लांना चाटून काढते. एवढी आमची आगाऊ मनी आहे.
झोपली का? फ्लॅशलाईट चालू का ग? म्हणे देत नाहीस. दिकी एक पिल्लू म्हणे, दिकी ग एक पिल्लू. ह्या दोन गोंडशा पिल्ल्यांची आम्ही अजून नावं नाही ठेवली बरं का. तुम्हाला काय काय नाव वाटत असली तर नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. असला हा दिवस माझा एकदम भारी झागूर मागूर, थकवा पण होता, तेवढी मज्जा पण होती, सगळ्यांबरोबर एन्जॉय करायला पण लय भारी वाटलं.
काय नाव ठेवले?
आणि आत्ताचं संध्याकाळचं वातावरण बघून तर दिल गार्डन गार्डन होत होतं मंडळी. तर नक्कीच तुम्हाला ना पुढच्या व्हिडिओमध्ये पावसाचा धमाकेदार व्हिडिओ टाकेन, भेटला मला कामातनं वेळ ना नक्कीच तुमच्यासाठी टाकेन. मग काय मंडळी, परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असंच धमाका करायला.